कुडाळमध्ये संपर्क कार्यालय उद्घाटन सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी तीन तीस वाजता ज्येष्ठ सामाजिक व्यक्तिमत्व माननीय वसंतराव उर्फ अण्णा केसरकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्यांच्यासोबत इतर जिल्ह्यातील सर्व ओबीसी व आरक्षित समाजाचे बांधव, नेते, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तीन तीसचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या वतीनं पोलीस पाटील प्रशिक्षण घेतलं आणि त्या प्रशिक्षणामध्ये अनेक ओबीसी व आरक्षित समाजातील लोकांना पोलीस पाटील हे पद मिळालेलं आहे, त्यांचा सत्कार आणि ओबीसी समाजातील जिल्ह्यातील दहावी व बारावी गुणवान विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रम चार वाजता ओंकार डिलक्स विविध सेवा भवन येथे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी व आरक्षित समाज बांधवांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत. सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी व आरक्षित समाज महासंघातर्फे शेवटच्या मीटिंगमध्ये एक मोठा निर्णय आम्ही सगळ्या महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे, तो म्हणजे ओबीसी हेल्पलाईन. आणि या हेल्पलाईनच्या माध्यमातून आपण सर्व तालुक्यातील तहसीलदार कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालय याच्या बाहेर आपण एक मोठा बॅनर त्या ठिकाणी लावतोय. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बावन्न टक्के आरक्षित समाजाचे जवळपास पाच लाख दहा हजारपेक्षा जास्त लोकसंख्या ही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, टोटल आठ लाख चौपन्न हजारपैकी. तर या पाच लाख दहा हजारपैकी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव हजार विद्यार्थी वर्ग आहे, ज्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक-, शिक्षण जे घेत आहेत सिंधुदुर्गातील सर्व शाळांमध्ये, त्यांच्यासाठी लागणारे जे दाखले आहेत त्या दाखल्यांच्या बाबतीत बऱ्याच अडचणी त्यांना निर्माण होत आहेत. त्याशिवाय जात पडताळणी जो दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, क्रिमिलेयर दाखला आहे, तर शैक्षणिकदृष्ट्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी ह्या ओबीसी हेल्पलाईनच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक तालुक्यात आमचे पाच पाच कार्यकर्ते जे त्या संबंधित तालुक्यातीलच असतील आणि त्याचा बोर्ड हा तहसीलदार कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालयाच्या बाहेर असणार. कुठल्याही आरक्षित समाजाच्या विद्यार्थ्याने, त्या व्यक्तीने, तो नोकर वर्ग असेल तरीसुद्धा ह्या सगळ्यांनी जर आम्हाला संपर्क साधला तर तातडीने महासंघाच्या वतीने त्याला लागेल ती मदत, संबंधित शासकीय यंत्रणेला समोर जाऊन जाब विचारणं असेल, एखादा अधिकारी एखादा व्यक्ती जर त्रास देत असेल तर या सगळ्या बाबतीमध्ये आमची ओबीसी हेल्पलाईन एक जुलैपासून आम्ही कार्यान्वित करत आहोत आणि त्याची पूर्ण तालुक्याची आठही तालुक्याची यादीसुद्धा आम्ही त्याच दिवशी जाहीर करणार आहोत. याशिवाय आत्ता बजेटमध्ये ज्या काही चांगल्या योजना आमच्या ओबीसी महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या भल्यासाठी ज्या जाहीर केलेल्या आहेत तर त्याचीही रीतसर एक यादी आम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडनं आम्ही ती ताब्यात घेणार आहोत. त्याचे जे विविध जी आर आहेत तर त्या सगळ्या प्रती जी आरच्या आणि त्याचे फॉर्म्स आम्ही याच आमच्या संपर्क कार्यालयामध्ये उपलब्ध ठेवणार आहोत. शिवाय या कार्यालयामध्ये आमचा एक सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळी असं नऊ ते सहा या वेळेत एक व्यक्ती आमचा या ठिकाणी कार्यरत असेल, जो दिवसभर आलेल्या सगळ्या नागरिकांना तो मदत करणार आहे. त्याशिवाय विविध समाजाचे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या तालुका कार्यकारिणी आहेत, त्यांचेही एक दोन प्रतिनिधी याच कार्यालयामध्ये पूर्ण आठवड्याचे एक टाइम टेबल शेड्यूल तयार करून ते सुद्धा आम्ही आमच्या कार्यालयाच्या बाहेर प्रसिद्ध करणार आहोत. दोन एक तारीखला जो कार्यक्रम होतोय त्या हॉलमध्ये महासंघाच्या वतीने आम्ही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या शासकीय यंत्रणा, वेगवेगळी जी महामंडळं आहेत, महात्मा फुले असेल, अण्णासाहेब पाटील असेल, चर्मकार महामंडळ असेल, ह्या सगळ्या महामंडळांच्या प्रतिनिधींना, त्या व्यवस्थापकांना आम्ही पत्र दिलेली आहेत आणि त्यांना आवाहन केलंय की तुम्ही आमच्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने तुम्ही या आणि त्यांचे सगळ्यांचे स्टॉल, म्हणजे सात विविध महामंडळांचे स्टॉल, त्याच्यामध्ये महिला आर्थिक विकास मंडळ सुद्धा आहे आणि इतरही सगळ्या शासकीय यंत्रणा, त्या सगळ्यांचे स्टॉल त्या ठिकाणी उपलब्ध असतील. हे सगळे जिल्हा व्यवस्थापक हे तिथे त्या आमच्या व्यासपीठावर माहिती देणार आहेत. त्याच ठिकाणी फॉर्मचं वितरण केलं जाईल. आणि आता जे उद्दिष्ट आहे पुढच्या सप्टेंबर एंडपर्यंत की त्यांना ज्या योजनांचं टार्गेट दिलेलं आहे ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी आम्ही संयुक्त मोहीम सुद्धा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तालुका निहाय आम्ही राबवणार आहोत. जशी आमची सिंधुदुर्ग जिल्हा महासंघाची कार्यकारिणी आहे तशीच सर्व जिल्हाध्यक्षांकडनं आम्हाला याद्या मिळालेल्या आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या ज्या तालुका कार्यकारिणी आहेत तर त्यासुद्धा एकत्र करून आम्ही प्रत्येक तालुक्याची स्वतंत्र आरक्षित समाजाची स्वतंत्र कार्यकारिणी जी तालुका स्तरावर आम्ही तयार करतोय. आणि प्रायोगिक तत्वावर आम्ही सुरुवातीला कुडाळ आणि मालवण हे जे दोन तालुके आहेत ज्यामध्ये नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि मालवणमध्ये कदाचित सहा मतदारसंघ आहेत, तर पंधराही जिल्हा मतदारसंघामध्ये सुद्धा आमची आरक्षित समाजाची स्वतंत्र स्थानिक कार्यकारिणी ती सुद्धा पुढच्या तीन महिन्या तीन महिन्यामध्ये आम्ही करायचा विचार करतोय. त्याची एक मोठी मीटिंग नऊ किंवा दहा जुलैला आमच्या जिल्हा कार्यकारिणीची याच संपर्क कार्यालयामध्ये असेल. एक शेवटचा मुद्दा एक फक्त सांगतो आणि थांबतो की जात पडताळणी कार्यालय हे जे आहे हे बऱ्याच विषयासाठी वादग्रस्त ठरलेलं आहे. म्हणजे आजही आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला एक दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा, शेवटची बैठक आमची वीस ऑक्टोबरला तिथे झालेली होती, तर दोनशे वीस अजून जात पडताळणीचे दाखले किंवा प्रकरणं त्यांच्याकडे प्रलंबित आहेत आणि त्यामध्ये साधारण सत्तर टक्के हे किरकोळ कामासाठी त्यांनी अडकून ठेवलेले आहेत आणि कदाचित त्यांची काही मागणी असेल, काही इच्छा असेल, पण आम्ही आमच्या महासंघाच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना निवेदन दिलंय की तुम्ही या बाबतीत तुमच्या स्तरावर जे प्रश्न प्रकरणं सुटण्यासारखी आहेत ती पूर्ण करा, नसेल तर कोकण भवनला जे त्यांचं वरिष्ठ कार्यालय आहे तिथे आम्ही प्रत्यक्ष आमचं शिष्टमंडळ जाऊन त्यांच्याकडे या जिल्हा जात पडताळणी विभागाची तक्रार लेखी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये दोनशे वीसही प्रकरणं ही पूर्ण होतील. त्याशिवाय दुसरी एक त्यांच्याकडे मागणी केली आहे की ह्या दोनशे वीसचा एक एक आठवड्याचा मेळावा किंवा तुम्ही त्यांचा शिबिर एक स्वतंत्र आयोजित करा आणि त्यासाठी ज्या समाजाचे प्रकरणं तुमच्याकडे प्रलंबित आहेत ती यादी जर आमच्या जिल्हाध्यक्षांकडे दिली संबंधित समाजाच्या किंवा महासंघाकडे तर आम्ही त्या बाबतीमध्ये पूर्ण त्यांना मदत करू, ते टेक्निकल त्यांच्या जे काही अडचणी असतील ते दूर करण्यासाठी. तर पुन्हा एकदा आवाहन करतो की येणाऱ्या सोमवारच्या कार्यक्रमाला महासंघाच्या वतीने सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व समाज बांधव, लोकप्रतिनिधी आणि एक्स एम एल ए जे जबाबदारीने इथं मला नाव घ्यावं लागेल की आमचे माजी आमदार शंकर कांबळी असतील, राजन तेली असतील, जी जी उपरकर आहेत, ह्या सगळ्यांना आम्ही परवाच्या कार्यक्रमालाही बोलवलेलं आहे. तर ह्या सगळे आणि जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि समाज बांधवांनाही उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
साहेब, काय बोलताय का?
या ठिकाणी जवळजवळ गेली वर्ष दीड वर्ष आम्ही ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या सर्व बांधवांना एकत्रित करण्याचं काम करत आहोत. विशेष करून जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं आणि जरांगे पाटलांची जी मागणी पुढे आली त्या मागणीमुळे या ठिकाणी आमच्या ओबीसी बांधवांच्या हक्काच्या आरक्षणावर कुठेतरी अतिक्रमण होतं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. जरांगेंच्या आंदोलनाचा रेटा एवढा मोठा होता की त्या ठिकाणी अन्य कोणी त्यांना विरोध करण्याची तयारी दाखवत नव्हते. अशा वेळी मुद्दाम उल्लेख करावा लागेल की आमचे ओबीसी नेते छगनराव भुजबळ यांनी पहिल्यांदा त्या विरोधात आवाज उठवला आणि जो ओबीसी समाज, आरक्षित समाज जो दबलेला होता त्याला जागृत करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या सर्व नेत्यांच्या, महाराष्ट्र स्तरावरील सर्व नेत्यांचं एकच सांगणं होतं की आपण मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण द्या आणि हे आरक्षण दिल्यानंतर ओबीसीचं जे आरक्षण आहे, कारण स्वातंत्र्य काळानंतर बऱ्याच वर्षानंतर मंडल आयोगामुळे ओबीसीना मिळालं, त्यावेळी सांगितलं की बावन्न टक्के असलेल्या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं आणि या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणामध्ये जवळजवळ साडेतीनशे पेक्षा जास्त जातींचा समावेश होतो. आणि अशा वेळी कुणबी आणि मराठा समाजाला जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर तो या दबलेल्या समाजावर अन्याय होणार आहे. आणि त्यामुळे या अन्यायाच्या विरोधात महाराष्ट्रातील सर्व भागातील समाज या ठिकाणी एकत्रित झाला पाहिजे. विशेष करून नारायणराव राणे साहेबांनी स्वतंत्र मराठा आरक्षणाचं घोषणा केली होती आणि त्याला ते कायम त्या भूमिकेला टिकून राहिले होते. त्यामुळे त्याप्रमाणे मोठा विरोध जरी आमच्या या जिल्ह्यात होत नसला मराठी आंदोलनाचा, तरी महाराष्ट्रभरात ज्यावेळी एखादा निर्णय होईल त्यावेळी सुद्धा आमच्या भागातील ओबीसी बांधव, आरक्षित समाज त्या ठिकाणी निश्चित त्याचा परिणाम त्याच्यावर होणार आहे. आणि त्यामुळे आमच्या समाजाला वाटत नाही अजून, या जिल्ह्यातील ओबीसी आणि आरक्षित समाजाला अजून वाटत नाही की आपल्यावर काहीतरी आलंय घाला, त्याची जाणीव होत नाही. कारण या ठिकाणी त्याप्रमाणे मराठा समाज आक्रमकपणे येत नाही, परंतु महाराष्ट्राचा निर्णय शेवटी आमच्यावर येणार आहे आणि त्यामुळे आमची जबाबदारी आहे की या स-, आपल्या आमच्या समाजातील शेवटच्या माणसापर्यंत ही बाब निदर्शनास आणली पाहिजे. आणि त्यासाठीच म्हणून आम्ही हे कायमस्वरूपी सुनील भोगते यांच्या सहकार्याने हे कायमस्वरूपी कार्यालय आम्ही उभं केलेलं आहे की येणाऱ्या प्रत्येक समाज बांधवाला त्याच्या हक्काची जाणीव करून देणं. आणि लोकशाही असल्यामुळे किती काही म्हटलं तरी आपल्याला राजकारणात सहभाग घ्यावाच लागतो, सत्तेच्या जवळपास जावंच लागतं, त्या ठिकाणी अस्तित्व आपलं दाखवावंच लागतं. आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही या समाजाला जागृत करणार आहोत. ओबीसी आणि आरक्षित समाजाला एकवटून त्यांच्या हितासाठी लढा देण्याचं काम या उद्याच्या उद्घाटनाच्या नंतर आमचं सुरू होणार आहे. आणि बरीच दीड दोन वर्ष जे आम्ही प्रयत्न करतो त्याची मूर्तमेढ लढ्याची सुरुवात आमच्या ही या कार्यालयाच्या उद्घाटनापासून होणार आहे.